उमेदवार होते. पण ठीक आहे, जय पराजय निवडणुकीमध्ये होतो, त्यांचा झाला पराभव. त्यांना विचारलं सुद्धा नाही पराभवानंतर की बाबा पराभवाची कारणं काय, त्याच्यासाठी काय उपाययोजना करायच्या किंवा त्यांना संघटनेमध्ये कशा पद्धतीने जबाबदारी द्यायची. आता चंद्रहार दादांची माझी विधान लोकसभा निवडणूक झाल्यानंतर चार वेळा भेट झाली, माझ्या बंगल्यावरती आली मुंबईला. जसे माझे जुने मित्र आहेत, नाराजी होती त्यांच्या मनामध्ये की कुणी साधं विचारत पण नाही या पक्षामध्ये. म्हणजे निवडणुकीपुरतं आम्ही चाललो आणि निवडणूक झाली की आम्हाला कोणी विचारलंच नाही. आता खरं चंद्रहार दादा पाटलांच्या सारखा कुणाच्या बरोबर ते कायम असायची,
अण्णा टोपी रे तुझी, अण्णा मागे ना थोडं.
कुणाबरोबर असायचे? माननीय उद्धव ठाकरे साहेबांपेक्षा जेव्हा सकाळचा भोंगा वाजतो त्या भोंग्याच्या बरोबर असायची. आता खरं आज मला आता शंका येते, चंद्रहार दादांचा प्रवेश झाला की उद्धव साहेब पहिला प्रश्न विचारतील नऊच्या भोंग्याला की हे कसं झालं. त्यामुळं आता तुम्हाला सांगतो, चंद्रहार पाटलांचं कुस्ती क्षेत्रामध्ये चांगलं काम आहे, चांगलं कुस्ती संकुल ते स्वतः त्या ठिकाणी त्यांच्या गावामध्ये उभं करतायत, त्याच्या बाबतीत त्यांनी मला माहिती दिली.
अण्णा.
तर नक्कीच आदरणीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली माननीय चंद्रहार पाटलांचा योग्य मान सन्मान शिवसेना पक्षामध्ये राखला जाईल
भोंग्याला कंटाळूनच त्यांनी अं, शिवसेना सोडल्या, म्हणजे उबाठा सोडल्या असं वाटतंय. या भोंग्याला कंटाळून.
असं मी आता जे आपल्याशी बोललो त्याचं कारणच ते आहे की हा अनावश्यक भोंगा आहे. जो भोंगा, ज्या भोंग्याला आता महाराष्ट्रातली उबाठातले सैनिक सुद्धा कंटाळलेले आहेत. जेवढे जेवढे उबाटामधनं शिवसेनेमध्ये पदाधिकारी येत आहेत, पहिल्यांदा सांगतायत त्यांना कंटाळून आम्ही आहोत, त्यांचं आम्हाला योग्य वाटत नाही. त्यामुळे आता हे मान्य उबाठाच्या पक्षप्रमुखांनी ठरवायचे काय करायचे.
राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे दोघं एकत्र येत आहेत. तुम्ही दोघांच्या बरोबर काम केलेलं आहे.
काल बोललोय मी त्याच्यावर, काल बोललोय मी त्याच्यावर, कालच बोललोय.
काय त्याच्यामुळे काय उभारी मिळेल असं वाटतंय का?
हे बघा, राजकारणामध्ये काल शिंदे माननीय शिंदे साहेबांनी काय सांगितलं, ज्याला त्याला ज्याच्या त्याच्याबरोबर राजकीय पक्षाला युती आणि आघाडी करण्याची मुभा आहे. जोपर्यंत उबाठा आणि मनसे यांच्या बाबतीतली दोन्ही पक्षांची अधिकृत भूमिका त्यांच्या पक्षाच्या अधिकृत प्रवक्त्याकडनं पुढे येत नाही तोपर्यंत आम्ही त्याच्यावर भाष्य करणं योग्य नाही.
गजानन कीर्तीकर म्हणतात एकनाथ शिंदेनी पण एकत्र यायला पाहिजे, तिघांनी एकत्र यायला पाहिजे.
जोपर्यंत मनसे आणि उबाठाची अधिकृत भूमिका बाहेर येत नाही तोपर्यंत शिवसेना म्हणून आदरणीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही आमची भूमिका योग्य वेळी त्यावेळी मांडू. ओके, धन्यवाद.
नाही, शिवजयंती.